sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
नुकतीच लोकसभेची निवडणूक पार पडली आणि भाजपने मित्रपक्षांबरोबर केलेल्या युतीमुळे पुन्हा सत्ता मिळवली. आता राज्यात विधानसभेच्या निवडणुकीकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. पण तुमच्या एक गोष्ट लक्षात आली आहे का? गेल्या काही दिवसांमध्ये महिलांसाठी सरकारने अनेक योजना लागू केल्या आहेत. पण खरंच योजना लागू केल्यानंतर महिलांची प्रगती होणार का? महिला सुरक्षेचं काय? त्यासाठी सरकार कोणते उपाययोजना करतायत? असे एक ना अनेक सवाल शिवसेना नेते Atul Raorane यांनी देवगड येथे पक्ष कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत उपस्थित केले. यावेळी युवा सेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक, तालुका प्रमुख मिलिंद साटम, जयेश नर, नगरसेवक बुवा तारी आदी पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी Atul Raorane नेमके काय म्हणाले ते पाहूया.
जय महाराष्ट्र. सध्याचं जे वातावरण आहे, आता जे महाराष्ट्रात जे प्रकार चाललेले आहेत, महिलांच्या बद्दल ज्या प्रकारे लाडकी बहीण योजना आणली जाते, लखपती दिदी आणली, ही योजना काल माननीय पंतप्रधान तिचं उद्घाटन करायसाठी आले होते जळगावला. पण या महाराष्ट्रामध्ये महिला सुरक्षित नाहीयेत. अल्पवयीन मुलींवरती अतिप्रसंग केले जातात, बलात्कार केले जात आहेत, त्यांना कायद्याचं संरक्षण मिळत नाही. 4-4 दिवस FIR घेतले जात नाहीत. पोलिसांची उदासीनता आहे. शासनाकडनं पोलीस डिपार्टमेंटवरती दबाव आणला जातोय. पोलिसांकडनं आमच्या पक्षाच्या, महाविकास आघाडीच्या पक्षाच्या नेत्यांना फोन येत आहेत की साहेब आमचे हात बांधलेले आहेत, आम्हाला काही करून दिलं जात नाही, आम्हाला वाईट वाटतंय की हे जे होत आहेत हे प्रकार हे महाराष्ट्राच्या अस्मितेला काळीमा फासणार आहेत. परंतु हे शासन आणि हे राजकीय एवढा दबाव वाढलेला आहे की आमचे हात अक्षरशः बांधलेले आहेत, आम्हाला नोकरी करायची इच्छा राहिलेली नाही. अशा प्रकारची पोलिसांच्या वरती इतके भयानक प्रकार केले चाललेले आहेत. आणि एकीकडे महिलांना खुश करण्यासाठी 1500 रुपयाचा आमिष, लखपती दिदीमध्ये करोडपती करणार, अशा प्रकारच्या ज्या वल्गना केल्या जातात ह्या फक्त राजकारणाला समोर ठेवून केल्या जात आहेत, राजकीय दृष्टिकोनाने केल्या जात आहेत. FIR घेतल्यानंतर कुठलेही चौकशी होत नाही. महिलांवर सगळीकडे अत्याचार होत आहेत. अल्पवयीन मुलींना शाळेमध्ये जे काय आज बदलापूरमध्ये प्रकार झाला त्याच्या आधीच 15 दिवस आधी एका नेपाळी मुलीवरती, अल्पवयीन मुलीवरती पण गँगरेप झाला, पण त्या 15 दिवस आधी झालेल्या गँगरेपच्या FIRचा एकही आरोपी त्यांनी पकडलेला नाही. पोलीस यंत्रणा पूर्ण कोलमडलेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महिला असुरक्षित आहे. असं असताना विरोधी पक्ष म्हणून ज्यावेळेला आम्ही आवाज उठवला जातो तो आमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला जातोय. हे सर्व जे प्रकार चालू आहेत यांना आळा घातला पाहिजे आणि त्याच्यासाठीच आज आम्ही सर्वत्र एकत्रित होऊन जर या शासनाने या महिन्याच्या आत या सर्व प्रकारांवरती आळा घातला नाही तर प्रत्येक शाळेमध्ये आणि प्रत्येक ठिकाणी आमचे शिवसैनिक त्यांना संरक्षण देतील आणि याच्यापुढे कायदा हातात घेतल्यास त्याची जबाबदारी ही राज्य शासनाची असेल. कुठल्याही महिलेवरती, कुठल्याही आमच्या भगिनीवरती किंवा लहान अल्पवयीन मुलींवरती अशा प्रकारचे अत्याचार झाल्यास जर कायदा सुव्यवस्था बिघडली तर त्याला सर्वस्वी जबाबदार हे महाराष्ट्र शासन असेल. आज इथला आपला टिल्ल्या आमदार महाडमध्ये जाऊन गोंधळ घातला, जिथे जिथे म्हणून स्टंट करायचा आहे तिथे जातो, स्टंट करतो, पण त्याला एवढा असंवेदनशील आहे की आज एका लहान मुलीवरती जेव्हा अत्याचार होतोय, 4 दिवस झाले FIR घेतला जात नाही, पण तिथे जाऊन बोलायची यांच्यात हिंमत नाही. त्याला कारण काय तर यांचं शासन आहे, भारतीय जनता पक्ष कुठेतरी अडचणीत येईल म्हणून तोंड बंद ठेवून हे सगळ्यांची भूमिका ही अतिशय चिंताजनक आहे, खेदजनक आहे, असंवेदनशील आहे. ज्यावेळेला भडका उडाला त्यावेळेला सकाळ संध्याकाळपर्यंत म्हणजे 7 वाजेपर्यंत या सर्वांची स्टेटमेंट जर तुम्ही पाहिली तर ती आम्ही सर्व FIR करू, आम्ही गुन्हेगाराला पकडू अशा प्रकारची स्टेटमेंट होती.
आणि दुसऱ्या दिवशी स्टेटमेंट ही सर्व बाहेरून आलेली माणसं होती, पण त्या बदलापूरमधले 6 वाजल्यापासून सगळे होते, कारण त्या बदलापूरच्या शाळेची जी पटसंख्या आहे ती 10,000 मुलांची आहे. तिथले जे पालक होते तेच 20 ते 25,000 पालक होते. अशा प्रकारे खोटी बातमी देऊन, खोट्या बातम्या सोडून जनतेची दिशाभूल करण्याचा हा प्रकार आहे. एकीकडे आमिष दाखवायची, लाडकी बहीण म्हणून सांगायचं आणि दुसरीकडे त्यांना संरक्षण देऊ शकत नसाल तर ते 1500 रुपये काय कामाचे? त्या 1500 रुपयापेक्षा तेच 1500 रुपये जर तुम्ही त्यांच्या संरक्षणासाठी, त्यांच्या जर अब्रूसाठी जर तुम्ही ते खर्च केले आणि त्यांना जर चांगल्या प्रकारे जर आपण संरक्षण देऊ शकलो तर तो खरा हा स्त्रीचा सन्मान असेल, नारी शक्तीचा सन्मान असेल. पण हे सरकार हे करू शकत नाही. त्याच्यामुळे आता महाविकास आघाडीशिवाय या महाराष्ट्रात पर्याय नाही. जवळ आता त्यांनी 2 ठिकाणच्या निवडणुका जाहीर केल्या, पण आज महाराष्ट्राची निवडणूक जाहीर करायचं धाडस त्यांच्यात झालं नाही, कारण त्यांना माहिती आहे की त्यांचा पराभव होणार आहे आणि महाविकास आघाडी ही घवघवीत यश घेऊन सत्तेत येईल आणि म्हणून कुठेतरी हे सगळं सत्तेचा वापर करून दाबायचा प्रयत्न चालू आहे. परंतु महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे आणि याचा नक्कीच येत्या निवडणुकीमध्ये त्यांना त्याचं फळ चाखावं लागेल. कितीही महिलांना किंवा नारी शक्ती महिलांना त्यांनी आश्वासनं दिली किंवा त्यांना आमिष दाखवली तरी त्याचा कोणत्याही प्रकारे त्या प्रलोभनाला ह्या महाराष्ट्रातल्या भगिनी, माता भगिनी बळी पडणार नाहीत. योग्य तोच निर्णय घेतील आणि उद्धव साहेबांच्या मागे, आदरणीय पवार साहेबांच्या मागे, आदरणीय राहुल गांधींच्या मागे ठामपणे उभे राहतील आणि या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची सत्ता येईल. आपल्या या विधानसभेचा टिल्ला आमदार हा यावेळेला जे काही सगळं राजकारण चालू आहे त्याचं हे फक्त दिखाव्याचं आहे, स्टंटबाजीचं आहे. संपूर्ण महाराष्ट्रात जायचं, स्टंट करायचं, पण स्वतःच्या मतदारसंघात काय चाललंय हे त्यांना दिसत नाही. या भागामध्ये सुद्धा असे बरेच प्रकार आहेत. माझं या भागातल्या सर्व नागरिकांना, सिंधुदुर्गवासियांना आव्हान आहे की त्या ज्या शाळांमध्ये अशा प्रकारचे प्रकार घडत असतील, मुलींच्या अल्पवयीन मुलींबाबतीत किंवा मोठे महिलांच्या बाबतीत, तर त्यांनी पुढे यावं. आमचा प्रत्येक शिवसैनिक हा तुमचं संरक्षण करेल आणि तुमच्या समोर छातीचा कोट करून उभा राहील, पण तुम्हाला न्याय मिळवून दिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. कारण हा जो दडपायचा प्रकार आहे, दडपण्याचा प्रकार आहे, हा आता कुठेतरी थांबला पाहिजे. आणि ज्या नारी शक्तीला आपण फक्त नारी सन्मान म्हणून आपण मिळवतो, त्या नारीला, त्या माता भगिनींना आता संरक्षण द्यायची खरी आता गरज आहे आणि ती गरज हा शिवसैनिक पूर्णपणे ताकदीनिशी उभा राहील.
देवगडवासियांनी, मी त्यांचं सर्वांचं अभिनंदन करू इच्छितो की या सर्व देवगडवासियांनी जवळजवळ 2 महिन्यापूर्वी म्हणजे बुवातारी असतील, संतोष असतील, गणेश गावकर असतील, मिलिंदजी साटम आमचे तालुका प्रमुख जयेश नर या सर्वांनी एक आंदोलन केलं होतं आरोग्यासाठी आणि तिथली जी पदभरतीसाठी. त्यावेळेला जो काय प्रकार झाला होता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. त्या टिल्ल्या आमदाराने जो काय राडा केला तोही तुम्हाला माहिती आहे. पण त्याचं फलित म्हणजे आता संपूर्ण आरोग्याची सर्व यांची भरती झालेली आहे आणि ही फक्त उद्धव साहेबांच्या शिवसैनिकांच्या आंदोलनामुळेच झालेली आहे. आणि अशाच प्रकारे आम्ही जनतेचं काम करत राहू आणि जनतेला न्याय देत राहू. याच्या पुढेही जिथे जिथे म्हणून असा अन्याय होईल तिथे तिथे आमचा उद्धव साहेबांचा शिवसैनिक हा त्या अन्यायाला वाचा फोडायला उभा राहिलेला असेल.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami Residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.